तर चला मित्रांनो, आज आपण आलो आहे लक्ष्मीनगर शिर्डीला. आज येथे विराट सामाजिक प्रतिष्ठान आणि साई विश्व युवा मंच यांना भेट देण्यास माननीय श्री डॉक्टर सुजयदादा विखे पाटील येणार आहेत. तर आपण त्यांचं स्वागत करू. चला.
अरे सुजय आगे बढ़ो, हम तुम्हारे अरे सुजय दादा तुम आगे बढ़ो.
डॉक्टर सुजय दादा विखे पाटील साहेबांचा. सुजय दादा तुम आगे बढ़ो.
दादा, आपण थोड्या दोन मिनिटाच्या नंतर फक्त आपण चिठ्ठी ड्रॉ चिठ्ठी पद्धत चालू करणार आहे. लकी ड्रॉ पद्धतीने आपण अ, दादांच्या हस्ते या ठिकाणी चिठ्ठी
दादांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
अध्यक्ष दीपक भाऊ पवार, तसेच उपाध्यक्ष लालू अर्जुन अर्जुन सुरंजे, तसेच चंद्रभान पवार. अर्जुन अर्जुन भाऊ कुठे उपाध्यक्ष? पुढे जायचं, जा लवकर, जा लवकर, मागे नका राहू. गौरव सुरंजे कार्याध्यक्ष, जा पुढे जा. सर्व मान धन्यवाद सर, धन्यवाद दादा. दरवर्षी आग्रह असतो दादांनी यावं, दादांनी यावं. अखेर आज तो दिवस उगवला आणि दादा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. रस्ते आणि पाचशे स्क्वेअर फीट जागा म्हणजे या ठिकाणी असलेल्या कुटुंबाला डबलची जागा मिळणार आहे. आणि एका कुटुंबात दोन भाऊ जर असतील तर त्यांना अजून डबल म्हणजे एक हजार स्क्वेअर फीट जागा मिळणार आहे. हे फक्त हे फक्त आणि फक्त डॉक्टर सुजय दादा नामदार साहेबच करू शकतात. तुम्ही बघल बघितलं असाल, राज्यभरामध्ये अतिक्रमण मोहीम झाली, परंतु कुठेही त्या लोकांचं पुनर्वसन झालं नाही. फक्त आणि फक्त आपल्या मतदारसंघामध्ये शिर्डी शहरामध्ये पुनर्वसनाची मोहीम झाली आणि आपणा सर्वांना त्या ठिकाणी चांगल्या जागेमध्ये जायला मिळेल.
परंतु आपल्या माध्यमातून आज यांचं आदर्श पुनर्वसन झालं आणि हे आदर्श पुनर्वसन करत असताना आपण फक्त आणि फक्त माणुसकी हाच एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं या लोकांना बाधित होण्यापासून वाचवलं, त्याबद्दल सर्व कुटुंबाच्या वतीनं दादा आपल्या या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो. खरं तर दादा अनेक गोष्टी आहेत या, हे लोक एकदम नामदार साहेबांच्या पाठीशी एकदम वेडेत साहेब दा-, दादा आतापासून नाही तर मी पाहतो एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव पासून खासदार साहेब ज्यापासून आहेत आणि आपले कुटुंब प्रमुख म्हणून विखे परिवार ज्या, ज्याप्रमाणे या ठिकाणी काम करतोय तेव्हापासून हा सर्व समुदाय लक्ष्मीनगरचा सर्व परिवार हा विखे पाटलाच्या बरोबर कायम आणि कायम राहील. तर मी तुम्हाला निश-, शाश्वत देतो की कोणत्याही प्रकारच्या अशी अफवावर आपण विश्वास ठेवू नका. सद्गुरू साहेबांची भूमी आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की या बाबांवर नामदार साहेबांची आणि दादांची देखील अतूट श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेला ते
लक्ष्मीनगर येथील श्री संत रविदास तरुण मंडळाच्या वतीने आयोजित असलेल्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय मंगेशजी त्रिभुवन, माननीय निलेश दादा, माननीय रवी तात्या, सागर, प्रतीक, सर्व आमचे पदाधिकारी, तसेच संत रविदास तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सन्माननीय माझे मित्र, आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, पत्रकार आणि युवक मित्रांनो, सर्वात प्रथम या तरुण मंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पाच वर्ष सलग दरवर्षी मला त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला आणण्यासाठी प्रयत्न केला.
आणि वैशिष्ट्य हे नाहीये की त्यांनी प्रयत्न केला, पण पाच वर्ष जरी मी नाही आलो तरी सहाव्या वर्षी परत मलाच त्यांनी बोलवलं. याला निष्ठा आणि प्रेम म्हणतात. कधी कधी लोक नाराज होतात आणि एखाद्या वेळेस येणं नाही झालं तर माणूस दुसरा नेता शोधतो, पण या तरुण मंडळाने मला कधीही सहा वर्षामध्ये सोडलं नाही. त्याबद्दल मी या तरुण मंडळाच्या सर्व युवकांचे मनापासून आभार व्यक्त करेन. आज या गणपतीच्या सणानिमित्त आपला अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न की या ठिकाणी असलेल्या लक्ष्मीनगरच्या त्या सगळ्या ग्रामस्थांना ज्यांनी संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात शिर्डीमध्ये किती जरी विपरीत परिस्थिती असली तरी या लक्ष्मीनगरच्या ग्रामस्थांनी कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली नाही. आणि एक निश्चय आपण केला की यांना आपण काही जरी झालं तरी यांचा प्रश्न सोडवायचा, काही जरी झालं तरी यांना यांच्या हक्काचे घरं द्यायचे, आणि ते स्वप्न आपण पूर्ण करून दाखवलं. एकदा पावसाळा बंद झाल्यानंतर, ए थांबा रे, चिठ्ठ्यानंतर टाका, बसा बसा दोन मिनिटं, हे चिठ्ठ्याबाई घर सुटायचं बरं का. तर त्या राधाकृष्ण नगरला कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय, गटारीचं काम पूर्ण झालंय, लाईटचं काम चालू आहे, डिप्या तिकडे आपण टाकत आहोत, अंगणवाडीचं काम पूर्ण झालंय. आणि त्या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी त्यांच्या घरातले लग्न मोफत व्हावेत यासाठी मंगल कार्यालयाचं काम देखील पूर्ण करण्यात आलेलं आहे. जेवढे लोक त्या राधाकृष्ण नगरमध्ये जाणार, तुम्ही आणि तुमचे पुढचे पंचवीस वर्ष तुम्हाला एकदाही जाणवणार नाही की आम्ही विखे पाटील परिवारावर विश्वास ठेवून काही चूक केली. या पद्धतीचं काम, या पद्धतीची वास्तू आणि ज्या जमिनीवर माझ्या वडिलांचं नाव दिलं गेलं असेल ती माझी जबाबदारी आहे, विखे पाटील परिवाराची जबाबदारी आहे की तिथं उभी केलेली व्यवस्था अशी राहील जिथं मी सुद्धा येऊन राहू शकतो, अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी निर्माण करत आहोत. आपलं थीम पार्कचं काम सुरू झालंय. दिलेल्या शब्दाप्रमाणे राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरामधून एक तरी मुलगा किंवा मुलगी त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्या थीम पार्कमध्ये नोकरीला लावून द्यायची जबाबदारी सुजय विखे साहेब.
एक विकसित शिर्डीकडे आपण वाटचाल करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये शिर्डी येथील गेस्ट हाऊसच्या पाठीमागं आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते पंधरा कोटी रुपयाचं स्टेडियमचं भूमिपूजन करणार आहोत. या स्टेडियमच्या माध्यमातून आपल्या शिर्डीच्या युवकांना क्रिकेटचा खेळ असेल, मोफत आपण अत्याधुनिक एअर कंडिशन जिम करणार आहोत आणि या सगळ्या सुविधा पिवळ्या आणि सगळ्या दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या, सगळ्या राधाकृष्णमध्ये राहणाऱ्या या सर्व लोकांना सुविधा मुलांना मोफत दिली जाणार आहे. तुम्ही आम्हाला जो विश्वास आणि प्रेम दिलं, जो प्रश्न महाराष्ट्रामध्ये गेले सात दिवस चालत होता, सगळे लोक टीव्हीवर चिटकून बसले. अनेक लोक शिर्डीमध्ये असे होते जे अंतर्मनातून घाबरलेले होते की हे साहेबांना कधी अडचणीत आणायचा विषय तो होऊ नये. आणि याच्यामध्ये शिर्डीमध्ये काही असेही लोक होते ज्यांना हाही आनंद होता की आता हे फसले. पण या लक्ष्मीनगर आणि या शिर्डी मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा आशीर्वादाचा चमत्कार पहा की पन्नास वर्ष जुना प्रश्न मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम अशक्य वाटत होतं ते माननीय साहेब आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी, मंत्रिमंडळांनी अतिशय संयमाने सोडवला आणि जरांगे पाटलांचं उपोषण आपण त्या ठिकाणी समाप्त केलं आणि गरिबांचं मागण्या मान्य करत आपण पुढे जात आहोत. साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण एम एस एफ ची नियुक्ती केली. एम एस एफ ची नियुक्तीमध्ये मला आजही आठवतं, लक्ष्मीनगरमध्ये लक्ष्मीनगरच्या एका महिलेचा मेसेज एम एस एफ ला गेला की इथं असलेल्या टॉयलेट ब्लॉकच्या तिकडं काही ठराविक मुलं गांजा पितात, दुसऱ्या दिवशी लोक पाठवून ते पोरं हाणून काढले. हे सुजय विखे करू शकतो. जे लोक आपल्या माता भगिनींची सुरक्षता धोक्यात आणतात, जी कुठलीही गोष्ट जी आपल्या सामाजिक सुरक्षता धोक्यात आणेल, जी कुठलीही गोष्ट जी माझ्या बहिणीसाठी घातक आहे, त्याचा बंदोबस्त सुजय विखे पाटील करणार आणि त्यासाठी आपण सुरुवात केली आणि अनेक गोष्टी आपण बंद केल्या, अनेक अवैध व्यवसाय बंद केले. ज्या ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय होत होते ते हॉटेल आपण सील केले. अनेक हॉटेल हे कोणी नगरसेवक होता, कोणी नगरसेवकाचा कार्यकर्ता होता. शिर्डीमध्ये गुन्हेगार कोणी जरी असला तरी त्याच्याला माफ केलं जाणार नाही, प्रत्येकाला कारवाई केली जाईल. जो न्याय गरिबासाठी आहे तोच न्याय श्रीमंताला लागू होणार. ही शिर्डी आपण आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने, आपल्या त्यागाने उभी केलेली आहे. हे शिर्डी या शिर्डी यासाठी आहे की लक्ष्मीनगरमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा संयमाने जगला, या विश्वासाने जगला की आज मी जर इथं राहिले तर उद्या माझ्या मुलांना विखे पाटील उज्ज्वल भविष्य देतील. या विश्वासाचा परिणाम आहे की आज तुम्हाला येणार पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या हक्काचं घर मिळणार, तुम्हाला नोकरी मिळणार आणि तुमचं उद्याचं आयुष्य आनंददायी, सुखदायी करण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी जेवढे या लक्ष्मीनगरमध्ये आज आमचं प्रतिनिधित्व करतात, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला मी विश्वास व्यक्त करतो की आता आपले चांगले दिवस आलेत. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून हे राधाकृष्ण नगर हे लक्ष्मीनगर वासियांचं स्वप्नाचं केंद्र राहील. त्या नवीन निर्माण झालेल्या राधाकृष्ण नगरमध्ये तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य, तुमच्या मुलींचे लग्न, तुमच्या नातवंडांचं आयुष्य अतिशय आनंदाने जगाल. जोपर्यंत सुजय विखे पाटील इथं उभा आहे कोणीही तुमच्यावर अन्याय करणार नाही, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. आपण सर्वजण अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये आमच्या बरोबर राहिलात. हा आपल्या लक्ष्मणनगरचा कदाचित कदाचित शेवटचा गणपती असेल. पुढच्या वेळेस राधाकृष्ण नगरचा गणपती सगळ्यांनी मिळून, जसा लालबागचा राजा असतो तसा आपण राधाकृष्ण नगरचा राजा आपण सगळ्यांनी मिळून साजरा करायचा. आपल्या हक्काचा गणपती आपल्या हक्काच्या जागेत, आपल्या नोकरीला लागलेल्या मुलांसमवेत आणि एक आनंदाचा क्षण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आम्ही आणू. सगळे आम्ही त्यासाठी प्रयत्न करू, हा विश्वास आपल्याला व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, लोक भुलाथापा मारतील, लोक काही चुकीचं सांगतील. आता निवडणुका थोड्या जवळ आल्या, कोणीतरी काहीतरी सांगेल, कोणावरही विश्वास ठेवू नका. तुमचा मुलगा तुमच्या पुढे उभा आहे, गणपती समोर तुम्हाला शब्द दिला, तो शब्दाचा एक एक वाक्य सुजय विखे पूर्ण करणार, त्या बाबतीत कुठलाही गैरसमज नाही. आणि इथं दुसरा आता कोणी राहिलेलं नाही, सगळ्यांची सगळी हाऊस करून झाली. हे आपली आठवी विधानसभा होती, चाळीस वर्ष झाले. लोक आले, भाषण केले, लक्ष्मीनगरमध्ये पदयात्रा काढल्या, नमस्कार केला. लक्ष्मीनगरचे लोक किती हुशार आहेत, कोणी जरी आला तरी त्याला हसून नमस्कार करायचे. त्यांना वाटत हे आपले, पण त्यांना माहित नाही की आम्ही लक्ष्मीनगरच्या मनात नाही, त्यांच्या हृदयात बसतो आणि ते आम्हाला कधी सोडू शकत. हे या लक्ष्मीनगरचं वैशिष्ट्य राहिलं, हे या लक्ष्मीनगरचं प्रेम आहे. आणि आता चाळीस वर्ष सलग आपण आमच्या परिवाराला प्रेम दिलं आणि म्हणून नुसतं तेवढंच नाही, पण मी जो हॉस्पिटलच्या कामाला सुरुवात करणार आहे, राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या बांधलेल्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार देण्याची जबाबदारी घेतो. अजून काय पाहिजे? अजून कोणाला काय पाहिजे? हे बाकी सगळे येऊन आश्वासने देऊ शकतात, दानात कोणामध्येच नाही. देऊ फक्त एकच जण शकतो, तो मी, आणि तो मी तुम्हाला दिल्याशिवाय थांबणार नाही. तर आपण सर्वजण आलात, मला विश्वास आहे की या नवीन निर्माण होणाऱ्या राधाकृष्ण नगरमध्ये आपण सर्वजण आनंदाने, सुखाने आणि एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू, एवढीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांना गणपतीच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, या वर्षीचा शेवटचा जरी गणपती असला, पुढचा वर्षीचा राधाकृष्ण विखेचा राधाकृष्ण नगरचा गणपती हा तुमच्या हस्ते स्थापन झाला पाहिजे, हे आम्हाला तुमच्याकडून वचन लागत. या ठिकाणी दादांच्या हस्ते आता चिठ्ठी चिठ्ठी लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात येईल. या ठिकाणी पहिलं बक्षीस हे इस्त्री दिल्या देण्यात येईल.
आता माझ्या हाताने इस्त्री द्या निदान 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 नाही नाही सायकल नाही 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 तो इस्त्री नको करतो. अगोदर जेवढा गरम आहे तुझ्या हाताने इस्त्री काढ. नाही, एकच मी काढणार आहे. आपण कूलर काढू, कूलर चालेल. दुसरं बक्षीस कूलर. बरं पहिलंच काढायचं, निम्मे लोक काय होऊन जातील. नाही आपण दोन घेऊ, कूलर कूलर ठीक आहे. कूलर कूलर मी माझ्या हस्ते काढतो. फ्रीज तर निवांत काढतो, तुम्ही चालू द्या सगळ्या बाकीचा कार्यक्रम. हा ऐक, कुपन नंबर नाही नाही कुपन नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव, दोन नऊ आठ, दोन नऊ आठ. हात वरती करा. हळू हळू या आता या. ए मागं वारे या या. तुम्ही तुम्ही एवढं घाबरून का राहिले मला?
ज्या महिला टाळ्या वाजणार नाही त्यांना पारितोषिक लागणार नाही बरं का. कंजूसपणाने टाळ्या वाजवू नका.
ठेवा इथंच ठेवा, नंतर ते पोच करते, घाबरू नका. मी आहे इथे. आठ चार. हात वरती करा. हात वरती केल्यानंतर दुसरी चिठ्ठी काढतोय मी, जाऊ द्या, थांबणार नाही कोणासाठी. नाहीये का? एक आठ चार, चला द्या सोडून. चला या इकडं आजी, असं ये इकडून. दोन आहेत ना मिक्सर. दुसरी काढली मी चिठ्ठी. दुसरी चिठ्ठी आहे एक एक सहा, एकशे सोळा. एकशे सोळा कोण आहे? या या.
बापू कोते यांचा सत्कार डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या हस्ते करण्यात येत आहे. मंडळाच्या युवकांना सर्वांना आव्हान आहे, आपण या ठिकाणी उपस्थित राहावे. साईराम.
डॉक्टर सुजय विखे पाटलांचा, डॉक्टर सुजय विखे पाटलांचा. धन्यवाद दादा. आपल्या या ठिकाणी संत रोहिदास तरुण मंडळाच्या वतीने शतशः आभार राहील. आपण या ठिकाणी.
मला माहिती घेऊ द्या.